तर या घडीची अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. ST कर्मचारी संघटनेशी सकारात्मक चर्चा होईल असं यावेळेस आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं आहे. ST संपासंदर्भात उद्या संघटनांसोबत बैठक आयोजित करण्यात आली आहे आणि याच बैठकीच्या अनुषंगानं ST कर्मचारी संघटनेशी सकारात्मक चर्चा होईल असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं आहे. या संदर्भात सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. आपण पाहतोय सागर, आजपासूनच सगळे कर्मचारी संपावर गेलेत आणि मुख्यमंत्री म्हणतायत उद्या ST कर्मचारी संघटनेशी सकारात्मक चर्चा होईल.
ST कर्मचाऱ्यांचा संप सुरू आहे. या संघटनेचे म्हणणं होतं की आम्हाला मुख्यमंत्र्यांबरोबर संवाद करायचा आहे. आज राष्ट्रपतींचा कार्यक्रम आणि मुख्यमंत्र्यांचे पूर्वनियोजित दौरे यामुळे मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे की आज उदय सामंत हे परिवहन खाते विधिमंडळ पूर्ण पाहतात, त्यांच्यासोबत प्राथमिक चर्चा केली जाईल आणि त्याच्यानंतर उदय सामंत हे देखील माध्यमांशी संवाद साधणार आहेत. काही वेळातच MIDCचं जे कार्यालय इंडियन एक्सप्रेस टॉवरमध्ये आहे, एक्सप्रेस टॉवरमध्ये, तिथेही बैठक होते. त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांबरोबर काही संघटनांचे प्रतिनिधींसोबत उद्या परत एकदा मुख्यमंत्री चर्चा करतील. पण मुख्यमंत्र्यांचा दावा आहे की ज्या मुळात ज्या काही मागण्या आहेत त्या बहुतांशी सरकारच्या वतीने सोडवण्यात आलेल्या आहेत आणि ज्या सोडवल्या गेल्या नाही आहेत त्याच्या देखील तोडगा काढला जाईल. आणि जे कर्मचाऱ्यांनी संप पुकारलेला आहे, मुळात गणरायाचं आगमन काही दिवसात होत आहे, अनेक लोकांना आपल्या मूळ गावी किंवा इतर ठिकाणी जायचं आहे, अशा परिस्थितीत कर्मचाऱ्यांनी आंदोलन करू नये अशा स्वरूपाची भूमिका मुख्यमंत्र्यांची आहे. त्यामुळे संवादाच्या माध्यमातून जो संप पुकारला आहे तो मागे घेतला जाईल असं आश्वासन मुख्यमंत्र्यांच्या वतीने देण्यात आलं आहे.
निश्चितच, त्यामुळे उद्याच्या बैठकीत काय होतं हे बघावं लागेल. तुर्तास धन्यवाद सागर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. आपण पाहतो राज्यभरात आज ST कर्मचारी संघटनेचे सगळेच STचे कर्मचारी हे सध्या संपावरती गेले आहेत आणि त्याचा नाहक त्रास प्रवाशांना सहन करावा लागतोय. तर ST कर्मचारी संघटनेशी सकारात्मक चर्चा होईल असं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलंय. त्यामुळे उद्याच्या बैठकीत काय होतंय हे बघावं लागेल.